म्हणजे हे वैशिष्ट्य एक आहे की ते कळपे उडाले, त्याच्या दोन पिंड्या दुसरीकडे जाऊन तयार झाल्या.
माझं या मंदिरामध्ये किंवा या देवासोबत आहे ना एक वेगळंच कनेक्शन आहे असं मी या व्हिडिओमध्ये सांगून टाकतो. डायरेक्ट इथे रस. अरे वा गुरुसाहेब भारी आहे. हा <laughs> मशीन मधला. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या आपल्या Konkan Sanskruti परिवारातल्या सर्व सदस्यांना हार्दिक शुभेच्छा. मंडळी, कसं आहे, आज आहे ना आमच्या पंचक्रोशीत म्हणजे संगमेश्वरमध्ये बरीच अशी शिवमंदिरं आहेत. मार्लेश्वर, टिकलेश्वर, कर्णेश्वर, आमनेश्वर आणि मग अजून एक गरम पाण्याचं कुंड असलेलं श्रीदेव सोमेश्वराचं मंदिर. अजून इतर काही संगमेश्वरमध्ये शिवमंदिरं देखील आहेत, पण प्राचीन मंदिरापैकी ही काही जी नावं घेतली ती मंदिरं आहेत. आज आपण जाणार आहोत आमच्याच पंचक्रोशीमध्ये असलेल्या ब्रुंबाड या ठिकाणी. ब्रुंबाडमध्ये असलेलं आमणेश्वरांचं अतिप्राचीन मंदिर आहे, खूप प्रसिद्ध मंदिर आहे आणि त्या ठिकाणी जत्रोत्सव असतो. तर आज आपण खास जत्रेसाठी चाललो आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील श्री आमणेश्वरांचं दर्शन घडवून आणूया आणि व्हिडिओला आपण इथूनच सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. बरं, आमणेश्वराच्या जत्रेला निघालो आहे, पण आपल्यासोबत आज कोण आहे दाखवतो तुम्हाला. गुरव साहेब आहेत.
नमस्कार.
बऱ्याच दिवसांनी खरं तर गुरव साहेब आले आहेत आणि गुरव साहेबांची गाठभेट झाली. खरं तर आपण आंगणेवाडीला त्यांना घेऊन जाणार होतो,
आंगणेवाडीची यात्रा आपण मिस केली.
मिस केली.
यावर्षी दादांबरोबर मी आंगणेवाडीच्या यात्रेला नाही गेलो, काय कारणास्तव जाता नाही आलं.
बरं बरं, आता आपण आमणेश्वरला जातोय.
आमनेश्वर बुरबाड, हा बुरुंबाड, हा हा
ब्रुंबाड, बुरुंबाड असं नाव आहे. आणि हे गुरव साहेब जे आहेत त्यांचं मूळ गाव कुठलं?
बुरंबाड म्हणजे तेच गाव, म्हणजे आमचं जे मूळ गाव आहे ना, ते मूळ गावामध्ये आता आम्ही चाललोय.
बुरुंबाड.
आमनेश्वराचं स्वयंभू देवस्थान आहे त्या ठिकाणी.
बरोबर, पण तुमचं मूळ गाव बुरुंबाड आहे ना, मग तुम्ही मार्लेश्वर या ठिकाणी कसे पोचलात?
हा बुरुंबाड. ते पूर्वज आमचे कधी गेलेले किती.
गेलेले आहेत, पण मूळ गाव बुरुंबाड म्हणजे आमच्या जवळचेच गाव आले आहेत.
<laughs>
चला तर ते देवरू करून थेट इकडे आले आहेत माझ्या घरी आणि इथून मग आता आपण आमणेश्वराला जातोय बुरुंबाड या ठिकाणी.
हा ओके, चला.
चला, श्री आमणेश्वराय नमो नमः, हर हर महादेव.
नमो नमः, हर हर महादेव.
ही मुलं बघा, व्हिडिओ जेव्हा सुरुवात करतो तेव्हा ही मुलं येतात. ए जत्रेला येतेस दादू, तू तुला खाऊ आणू? अरे वा बाया, तू नाही येतंय? चल टाटा, खाऊ आणू, तू जत्रेत चल ना, येतोयस?
मला आणका.
चला टाटा पोरांनो. भैया का आमनेश्वरला जातोय, काय खावा आणू? परसादी घेऊन येतो, परसादी.
द्राक्ष. बरं, म्हातारी माणसं आहेत तिथे दोन, म्हणजे आमच्या वाडीतली, ते आपले असतात, मला विचारत असतात, म्हणून त्यांना पण मी कधी जाता येता विचारत असतो. बरं, आज विहाला आणि सोनालीला घेऊन नाही जातोय, कारण सोनालीच्या ना हातचं नाही आहे. मंडळी कसं आहे, आपण निघालोय तुरळ हरेकरवाडीमधून. हरेकरवाडीमधून आता आपण जातोय सरण पुलावरती. सरण पुलावरून मग आपण जाणार आहोत बुरंबाडला. तर सरणमध्ये थोडंसं बघूया, तिथे थांबलो तर थांबू, पदार्थाचा वडापाव खाऊ आणि मग पुढे जाऊ. चला मंडळी, सरण पुलावरती आलो होतो आणि इथेच आपले मित्र आहेत पदादादा, त्यांचा वडापाव खाल्ल्याशिवाय आम्ही पुढे जात नाही. सो परत एकदा आपण वडापाव खातोय. गुरव साहेब, चव कशी आहे सांगा जरा.
हा
अच्छा, मिरची पण लागते तुम्हाला? हा
हम्म
आहे बरं,
मस्त आहे,
चला. गुरव साहेबांना आवडलं म्हणजे चांगलाच आहे. आणि नेहमीच आपण सांगत असतो व्हिडिओमध्ये चांगला आहे चांगला आहे. आज बाहेरचा माणूस येऊन सांगतो म्हणजे चांगला आहे.
गरम आहे.
गरम आहे, धन्यवाद. चला दादा, जत्रेला नाही गेलास?
जायचं संध्याकाळी.
संध्याकाळी? संध्याकाळी गर्दी असते ना?
संध्याकाळी गर्दी हो.
हा ना, आम्ही आता दर्शन घेऊन येतो जरा, थोडीशी जत्रा बघतो. चला, छानपैकी वडापाव खाल्लाय पदार्थाच्या इथे आणि आता थेट पोचतोय यात्रेमध्ये. तिकडे पण खाऊ वगैरे खाऊ, थोडा सरबत पण पिऊ, पण पहिलं दर्शन घेऊ. चला आमनेश्वरला जाऊया. आता हा बघा, हा रस्ता येतो आमच्या तुरळ हरेकरवाडीमधून आणि इथून मग असं आमनेश्वर मंदिराकडे जाता येतं बुरंबाड गावी. आणि इथे मग सरळ गेला तर मग मागजन या ठिकाणी जाता येतं. तर आपल्याला असं येऊन असं जायचं आहे. मंडळी, आता आपण येऊन पोचलो आहे बुरंबाड या गावी, तर त्या ठिकाणी आलोय. आता हा रस्ता येतोय ना, आम्ही या रस्त्याने असं आलोय आणि इथे थांबलोय आमनेश्वरांच्या मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या इथे. आणि समोरून येणारा देखील रस्ता आहे जो येतो आरवली फाट्यावरून. सो इथे जर कोणी सावर्डे, चिपळूण आणि त्या मार्गे जर येत असेल तर आरवली फाटा त्यांना सोयीस्कर पडतो. अदरवाईज तुम्ही संगमेश्वर वगैरे मध्ये मधून आलात किंवा मग त्या बाजूने आलात तर तुम्हाला तुरळ फाट्यावरती हरेकरवाडी फाटा आहे, हरेकरवाडी माखजन फाटा आहे, तर त्या तो रस्ता सोयीस्कर पडतो. काम झाले रस्त्याचं आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही इकडे पोहोचू शकता. चला, प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो आहे आणि हा जो स्टॉप आहे ना तो आमणाश्वर मंदिर बुरंबाड साठे स्टॉप म्हणून आहे, एस टी स्टॉपला. जर तुम्ही आरवलीतून येत असेल तर इथे थांबू शकता. चला मंडळी, फायनली आपण श्री आमनेश्वराच्या मंदिरापाशी जवळच पोहोचलो आहोत. त्या अगोदर थोडंसं इकडे पार्किंगची सुविधा केली आहे. इकडे फोर व्हीलर पार्किंग केली आहे मैदानामध्ये. रात्री इकडे आहे ना भरपूर गर्दी होते, भक्तभाविक रात्री देखील येतात, रात्री देखील कार्यक्रम असतो. आपण इथे सावलीत थोडीशी गाडी पार्क केली, आतमध्ये जाऊया. चला चला मंडळी, श्रीदेव आमनायेश्वर असा बोर्ड लावलाय, इथून आत जायचं आहे आपल्याला. इकडे रिक्षाची पण सोय आहे, म्हणजे भक्तभाविक येतात ना त्यांना गेटपर्यंत सोडायला किंवा बस स्टॉप्सपर्यंत सोडायला देखील सोय आहे. तर मंदिरात गर्दी आहे का हो?
नाही एवढी आत्ता गर्दी दुपारनंतर होईल.
संध्याकाळी होईल ना? दुपारनंतर होईल. बरं, अजून एक काहीतरी मंदिर आहे म्हणाला होता तुम्ही.
आहे कल्पेश्वर म्हणून तो पुढे कणबुशीला कणबुशीला ना
कल्पेश्वर.
कळंबेश्वर, हा कल्पेश.
कल्पेश्वर.
बरं, असंच मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे.
हो, प्राचीन मंदिर आहे.
मग ह्याचाच भाग आहे म्हणतात ना असं काहीतरी.
हो हो.
असं पूर्वीची अशी लोक सांगतात की एक तुकडा त्यातून पलीकडे गेला तर ते कल्पेश्वर झालं शिवलिंग.
अच्छा, शिवलिंगाचा.
आख्यायिका आहे तिथे, म्हणजे थोडक्यात इथे गाई पाण्या सोडत ना, त्याच्या संदर्भात असं काहीतरी हे आहे, म्हणजे आम्हाला एवढे.
हा हा अच्छा, आख्यायिका आहे त्याबद्दल तरी कधीतरी आपण जाणून घेऊ. आज तिथे देखील जत्रोत्सव असतो.
हो आहे, तिथे पण आहे, तिथे पण आहे.
बरं, अच्छा. दादा दर्शन झालं काय?
हो झालं.
मस्त ना? चला चला, हळूहळू भक्तभाविक येतात दिवसभरांमध्ये. रात म्हणजे दुपारपासून पुढे मग भरपूर गर्दी होते. काय खरेदी केलं बनी साहेब? अरे वा, जत्रेतून फुगा घेऊन आली ही छोटी. अरे टाटा.
बाय कर, बाय कर.
मला विहाला घेऊन देखील यायचं होतं, पण जाऊ दे, आता पुढच्या महाशिवरात्रीला आपण विहाला या ठिकाणी घेऊन येऊ. कसं आहे, आपण वाटेमध्येच मंदिराकडे जाता जाता बरेच असे आमच्या गावातले पंचक्रोशीतले मंडळी भेटले, आमचे नातेवाईक भेटलेत. अण्णा कशा आहात?
हां हां, बरं आहे, ठीक आहे. तू कसं आहे?
बस एकदम मजेत. झाली जत्रा? काय काय घेतलं नाही?
हे काय मोर.
मोर आणि आईस्क्रीम.
हां, आईस्क्रीम.
आबा कसा खातोय.
हां हां हां.
चला जाऊन येतो, दर्शन घेऊन येतो.
चल मग, हा ये ये.
चला चला, मंदिरात जाण्या अगोदर आहे ना आपण इथे फुलं, बेलपत्र वगैरे घेऊया, नारळ घेऊया. आजी कसं आहे? किती? पन्नास. एकच द्या. चला आजींकडून आपण घेऊया. हा पैसे देतो, हा द्या. चला या आजींकडून आपण नारळ वगैरे घेतल्या, आता पुढे मार्गस्थ होऊया. चला मंडळी, मंदिरात जाऊया, पहिलं दर्शन घेऊया, नंतर आपण जत्रेमध्ये दुकानांमध्ये फिरूया. इकडे खूप मोठी सजावट केली जाते. आमचे मित्र पण आहेत इकडे. विठ्ठलराव, दर्शन झालं काय? उसाचा मस्तपैकी थंडरस प्यायला येतो. आलो. चला मंडळी, पहिलं आहे ना मंदिरामध्ये प्रवेश करण्या अगोदर आहे ना इकडे हातपाय धुण्यासाठी पाठी थोडंसं पाण्याची व्यवस्था आहे. पहिलं मग गुरुसाहेब हातपाय धुवून घेऊया. हां, तिकडे सु व्यवस्था आहे. पहिले चप्पल इकडे काढूया. कसं आपण बाहेरून आलो ना, थोडंसं हातपाय धुवायचं, चूळ वगैरे भरूया आणि पुढे मग दर्शनाला जाऊया. चला मंडळी, पहिलं दर्शन घेऊया आता. हर हर महादेव.
नमः पार्वती पते हर नमस्कार, मी वसंत विठ्ठल नामजोशी उर्फ बंडू नवेले. ह्या आमनेश्वर देवस्थानची माहिती अशी, हे खूप पा पांडवकालीन देवस्थान आहे. ह्या देवस्थानचं एक वैशिष्ट्य असं म्हणजे नंदी आणि देव हे एकाच लेव्हलमध्ये आहे. तुम्ही स्वयंभू देवस्थानात कुठे गेले तर नंदी आणि देव हे एकाच लेव्हलमध्ये मिळत नाहीत. शंकराची पिंडी खोल खाली असते आणि श नंदी खूप उंचावर ठेवलेला असतो, असं नाही. जी नंदीची लेवल आहे तीच आमनेश्वर देवस्थानची लेवल आहे. इथे पुराचं पाणी दरवर्षी भरलं जातं. ह्या पंचक्रोशीत कासव, कुरंबाड, कळंबुशी ह्या पंचक्रोशीत असं म्हणायची पद्धत आहे की पाऊस वाढला म्हणजे देवाला आंघोळ होणार आहे की काय. आंघोळ म्हणजे काय, तर आमनेश्वर पाण्याखाली जातो. आमनेश्वरच्या पिंडीच्या वर साधारण एक फूटभर पाणी झालं की पाऊस पडायचा कमी होतो. हल्ली अवका याच्यामुळे अवकाळी पाऊस पडतो, यामुळे पाणी पाण्याची लेवल खूप वाढते. पण पहिल्या खूप प्राचीन काळापासून अशी म्हणायची पद्धत आहे, पाऊस भरपूर पडायला लागला की देवाला आज आंघोळ होते की काय, तर ती देवाला आंघोळ म्हणजे आमनेश्वरला आंघोळ, देव पाण्याखाली जातो. हे खूप प्राचीन देवस्थान आहे. इथे चांदीची गळती अकरा धारांची आहे. ही अकरा धारांच्या गळतीत पाणी ओतल्यानंतर त्याच्यात लयबद्ध असा ऊ असा एक लयबद्ध आवाज होतो, त्याला शिवनाद असं म्हणतात. आतांच्या काळात तो बंद झालेला आहे, पण हे खूप प्राचीन देवस्थान आहे. आणि मह ह्याला म्हणजे नवसाला वगैरे पावणारा देव आहे, पण आपली श्रद्धा निष्ठा त्या देवावर असायला पाहिजे. या देवाचं एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या देवाचे कळपा उडलेला आहे. खूप प्राचीन काळी जेव्हा इथे देवस्थान झालं तेव्हा असं म्हणतात की तिथे येऊन गाय त्या विशिष्ट जागेवर आली की स्तनातून दूध सोडायचे. मग त्या धारा सोडायची, ती मालकाला अशी शंका आली की गुराखी हे दूध पितो, म्हणून त्याने एक दिवस राखण करून जिथे गाईच्या स्तनातनं धारा गळायला लागल्या तिथे कुऱ्हाडीन घाव घातला.
घाव घातल्यानंतर दगडाचे कळपे उडाले, ते इथे नदीत एक कळपा जाऊन उडला आणि एक पलीकडे समोर कळंबुशी गाव आहे, त्या कळंबुशी गावात जाऊन एक पडला, तिथे त्याला कळपेश्वर असं म्हणतात. आता त्याला आमनायेश्वर असं म्हणतात, नाहीतर तो कळंबुशीतला कळपेश्वर. आणि इथे कातळावर सगळा कातळ खडबडीत आहे, पण तिथे शंकराची पिंडी बनलेली आहे. म्हणजे हे वैशिष्ट्य एक आहे की ते कळपे उडाले, त्याच्या दोन पिंड्या दुसरीकडे जाऊन तयार झाल्या.
मंडळी, छान असं दर्शन झालंय. श्रीदेव आमनेश्वराचं दर्शन घेऊन आहे ना एक वेगळीच शांती मिळते मनाला. कारण कसं आहे, माझं या मंदिरामध्ये किंवा या देवासोबत आहे ना एक वेगळंच कनेक्शन आहे असं मी या व्हिडिओमध्ये सांगून टाकतो. विहाला खास करून घेऊन यायचं होतं, कारण आता मी पाहिलं गुरव साहेब की आतमध्ये लहान बाळांना घेऊन त्यांच्या चरणावरती, महादेवांच्या चरणावरती त्यांना चरणस्पर्श मिळत होता, म्हणजे बाळांना पण.
बरोबर, पिंडीच्या एकदम जवळ, पिंडी जवळ.
सो विहाला पण आपण घेऊन यायचं होतं, पण घेऊन येता आलं नाही, काही हरकत नाही. हा मला म्हणत आला, काका मी तुमचे यूट्यूबला व्हिडिओ बघतो, धन्यवाद.
आपण बघतो.
तो पण बघतो. नाव काय तुझं?
अनुज मंगेश गांगरकर. सार्थक लहू गांगरकर. समर्थ श्रेष गांगरकर.
परत एकदा हा पण व्हिडिओ बघायचा आणि शेअर करायचा है ना.
हो.
सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब एकदा एकदा दाबा. हा चला चला मंडळी, दर्शन तर झाले.
हो.
आता आपण या मंदिराला एक प्रदक्षिणा घालतोय आणि त्यानिमित्ताने तुम्हाला ना मंदिराचा पूर्णपणे परिसर आम्हाला फिरवता येईल. सो प्रदक्षिणा मारूया, त्यानंतर आपण चप्पल घालून मस्तपैकी जत्रेमध्ये जे काही खाद्यपदार्थाचे स्टॉल्स आहेत ते सगळेच तुम्हाला दाखवूया. सो पहिली प्रदक्षिणा मारूया, चला. चला मंडळी, छानपैकी दर्शन झालंय, प्रदक्षिणा झाल्यात. आता आपण महादेवाकडे फक्त एकच मागू शकतो, रोग हर दुःख हर दारिद्र्य हर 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 महादेव.
हा.
मंडळी, इकडे आहे ना खरंच जत्रेचं मोठं स्वरूप नाही आहे तेवढं भव्य दिव्य, पण जत्रा आहे ना खूप छान सुंदर पद्धतीने ऑर्गनाईज पद्धतीने आहे. मंदिर परिसरात दुकानांमध्ये ना कुठे म्हणतात ना असे म्हणतात ना धक्काबुक्की नाही आहे किंवा एकदम एक्स्ट्रीम लेवलची गर्दी नाही आहे. संध्याकाळी मात्र भक्त भाविक भरपूर प्रमाणात येतात, पण खूप सुंदर पद्धतीने ऑर्गनाईज पद्धतीने जत्रोत्सव आहे ना.
आम्ही आता थोडं म्हटलं आमची फेरी झाली आहे, इकडे भरपूर अशी खाऊची दुकानं वगैरे आहेत. सो म्हटलं इथे आता पहिलं आपण कलिंगड खाऊया. चला आता कलिंगड खाल्लंय, अजून काय काय खाद्यपदार्थांची रेलचेल आहे ती देखील बघूया. इकडे मोठं दालन आहे, इकडे देखील प्रसादाची सगळ्याच वस्तू आहेत. म्हणजे घरी प्रसाद वगैरे न्यायचं असेल, कडकडे कडक लाडू आहेत, दुसरं काय आहे ते गाठिया आहेत, सगळं काय आहे.
हा, गाठिया वगैरे आहेत.
हे बघा असं दालन आहे सगळंच, बरंच मस्तपैकी सावलीमध्ये पण ठेवलंय. पण इकडे फारसे दुकानदार नाही, रात्री मात्र होईल गर्दी. चला मंडळी, आपल्या Konkan Sanskruti परिवाराचा दादा भेटलाय. हे या मंडळी, चला आमचे भाचे आहेत, त्यांनी मस्तपैकी गावालाच राहून ऊसाचा मशीन घेतलाय, ज्यूसचा आणि धंदा चालू केलाय. कधी जत्रेमध्ये आला तर यांना भेटा. चला मंडळी, असंच खाद्यपदार्थाच्या दालनामध्ये आलो होतो बाहेर आणि इकडे येऊन आहे ना माझ्या रंजनाताई आहे, माझ्या मामाची मुलगी आहे, तिचा मुलगा भेटलाय, म्हणजे आमचा भाचे भेटले आहेत. नवीन काहीतरी बिझनेस चालू केलाय जत्रेमध्ये, गावाकडे राहून भारी वाटलं एकदम भाच्यांना भेटून. चालू ठेव प्रयत्न, एक पण जत्रा सोडायची नाही. आणि आमचे भाऊजी पण भेटले, नमस्कार. मशीन कुठलं आहे? नॅचरल हंड्रेड पर्सेंट आहे ना? उसाचा रसाचं मशीन आहे, डायरेक्ट ग्लासामध्ये. आम्हाला दोन द्या. आता हे मशीन कसं आहे ना ते देखील बघूया. हे बघा, कुठून ऊस टाकायचा?
हा बघा, हा इथून यूज टाकायचा आहे.
हा
कांडी बटन ऑन करून कांडी सोडायची, जाते.
हा बरोबर बरोबर, डायरेक्ट इथे रस. अरे वा गुरु साहेब, भारी आहे. हा <laughs> मशीन मधलं.
पुन्हा हा इथून कुलिंग होऊन येणार, हा ज्यूस कुलिंग होऊन येणार.
अच्छा, बर्फ विरहित, पण थंड असतो का नाही?
बर्फ नाही, बर्फ विरहित, बर्फ विरहित थंड असतो.
खालून थोडंसं बर्फाचं हे असेल.
नाही नाही, बर्फ नाही, कूलर आहे आतमध्ये.
अच्छा, आतमध्ये कूलर आहे. अरे वा. बरं, या मशीन बद्दल आपण आहे ना कधीतरी जाणून घेऊ आणि कुठून घेतले भाऊजींनी ते देखील आपण माहिती करून घेऊ. पण आता आपण ज्यूस पिऊया.
हा हे हा कोल्हापुरातून घेतलं, तीन तीन वर्ष आली.
हे बरोबर बघा, ज्यूस एकदम नॅचरल, म्हणजे ऑटोमॅटिक भरणार, फक्त इथे नळ चालू करायचा आणि ज्यूस भरायचा आणि थोडं उसाच्या कांड्या टाकायच्या. आता याची चव कशी आहे ती बघूया. भारी, खरंच भारी आहे ना?
खरोखरच एकदम नॅचरल ओरिजिनल आणि ऊसाचं जसं आपण चावून खातो ना, सेम तशी चव लागते.
हा, ती चव आहे, ती चव आहे मुळात.
ते
आणि कसं आहे त्याच्यामध्ये थोडंसं ते उसाचा कांड्याचा डस्ट येतो ना किंवा कचरा येतो कधी कधी, तो नाही आहे.
कोण आहे आपण ओरिजिनल असं.
मंडळी कधी आलात कुठे जत्रेमध्ये, आमचे भाचे दिसले किंवा आमचे भाऊजी दिसले की न आवर्जून इकडे या मशीनचा उसाचा रस प्या, भारी लागतो, चव पण भारी आहे. नक्की ट्राय करा, तुमचा थकवा दूर होईल.
जबरदस्त. चला मंडळी, उसाचा रस प्यायलो. इकडे अजून देखील खाद्यपदार्थांचे स्टॉल आहे. चायनीज भजी म्हणू नका, आपली सगळी माणसं आहेत. आईस्क्रीम पासून खाऊ पासून तिकडपर्यंत अशी दुकानं आहेत भरपूर काय काय काय. मंडळी चला आता आपण प्रसाद विकत घ्यायला आलो होतो. इकडेच आपले काही पंचक्रोशीतले सगळे तरुण मंडळी आले आहेत, दर्शन घेऊन आलेत. कुठलं गाव तुमचं?
कोकरे.
कोकऱ्यातून. कोकऱ्यात पण शिवमंदिर आहे ना? कुठून आलात आता तुम्ही? मांडकीतून. मांडकीमध्ये शिवमंदिर आहे. तिकडून दर्शन घेऊन आता इथे. आता इथून मग कुठे जाणार? घरी. थांबणार संध्याकाळपर्यंत? असे आम्ही देखील शाळा कॉलेजमध्ये असताना वाडीतली मुलं वगैरे असताना गावी आहे ना, असेच जायचो फिरायला. यांना बघून आठवण झाली. हर हर महादेव. चला मंडळी, पंचक्रोशीतून बरेच असे तरुण मंडळी या जत्रेला येत असतात. इकडे काही आपले मित्र भेटले आहेत. कुठून आला तुम्ही? कडवई. कुठली वाडी? आणि हा भाऊ खेरशेत बाटलेवाडी. भरपूर तरुण मंडळी येतात. एकाच कॉलेजला आहेत काय?
नाही नाही, कॉलेज नाही, ते शाळेत आहेत,
शाळेत आहेत. अच्छा, कामाला आहेत. मैत्री भारी आहे. चला हर हर महादेव. चला मंडळी, दर्शन झालं छानपैकी आणि आपण आता प्रसाद वगैरे घेतलाय ना, बऱ्यापैकी घेतलाय. हा, जत्रेत आल्यावर तर खाऊ घ्यायलाच लागतो हे प्रसाद म्हणून सगळ्यांना घरी गेल्यावर वाटायला.
घेतलाय खाऊ. खाऊ पण मुलं वाट बघत राहतात ना, काहीतरी पप्पा घेऊन येतील म्हणून.
होय होय बरोबर. चला प्रसाद घेऊन आता आपण निघतोय. फायनली दर्शन वगैरे झालंय.
हा
अं, गुरव साहेबांना निघायचंय घरी, त्याच्यामुळे त्यांना सोडायचंय आपल्याला.
होय.